नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आज दत्त जयंतीनिमित्त आपण साधी सिंपल घेवडीची भाजी करणार आहोत. त्यांना हा नैवेद्य खूप आवडतो. घेवडीची भाजी आणि भाकरी असा नैवेद्य त्यांना खूप आवडतो. पण याच्यामध्ये आपण कांदा लसूण वापरणार नाही आहे. त्याच्यासाठी मी काय केलं की पाव किलो घेवडी घेतलेली आहे. त्याच्या शिरा काढून छान आणि हाताने खुडलेली घेवडीच्या शेंगा असतात, हाताने खुडलेल्या त्या चवीला चांगल्या लागतात. कापू नका शेंगा. आणि स्वच्छ धुवून मी जराशी एक 5 मिनटं उकळून घेतलेले आहे, कारण आता भाज्यांना खूप फवारे मारले जातात, त्यामुळे एक 5 मिनटं गरम पाण्यातून मी काढलेले आहेत. आणि छान आपल्या बघा मी अशा गरम पाण्यातून थोड्याशा काढलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी एक वाटण केलेलं आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं आहे, जिरं आहे आणि मिरची आहे. तर ही आपण हिरव्या मिरचीमध्ये करणार आहोत भाजी. याच्यामध्ये कांदा लसूण अजिबात आपण घालणार नाही, कारण कधी कधी काय होतं उपवासाला कांदा लसूण वापरत नाही मी, त्यामुळे आज साधी सिंपल आपण घेवडीची भाजी करायची आहे. आता हिच्या फोडणीची आपण तयारी करूया. आपण तेल तापत ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपण हिंग घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा जे वाटण केलेलं आहे हिरव्या मिरचीचं, पण त्याच्यात लसणाचा कांद्याचा वापर नाही आहे. कोथिंबीर आहे, ओलं खोबरं आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं आपल्याला मस्त. इतर वेळी जेव्हा तुम्ही कराल तेव्हा त्याच्यामध्ये कांदा घातला तरी चालेल, लाल लाल मसाला घातला तरी चालेल. हे छान आपल्याला वाटण छान परतून घ्यायचं याच्यामध्ये. आणि थोडीशी आपल्याला हळद घालायची, याच्यात थोडी हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात थोडासा गोडा मसाला घालायचा. त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण नाही आहे. तुम्ही घेवडीच्या भाजीमध्ये बटाटा पण बारीक कापून टाकू शकता. हे छान आपल्याला वाटण मस्त परतायचं आहे. आणि थोडासा आपल्याला याच्यात ओवा पण घालायचा आहे. थोडा ओवा पण मी घातलेला आहे. मीठ आपण नंतर चवीनुसार घालू. आता याच्यामध्ये आपण घेवडी घालूया. घेवडीच्या शेंगा मी याच्यात बटाट्याचा वापर नाही केलेला आहे. आता हे छान आपण परतून घेऊया मस्त असं. छान आपले हलवून घेऊया मस्त अशी. आणि याच्यातच आपण थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. बघा किती छान हिरवी हिरवी गार मस्त दिसते. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडंसं धनापूड घालायची, जिरं आपण वाटताना घातलेलं आहे. आणि थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे शिजण्यापुरतं, जास्त पाणी नाही, आपण थोडी उकडून घेतलेली आहे ना, मग थोडंसं पाणी लागेल आपल्याला.
आणि ह्या घेवडीच्या शेंगाची आणि दत्तगुरूंची का त्यांना घेवडीच्या शेंगा आवडतात, तर त्याची पण मी थोडीशी कथा सांगते तुम्हाला. तर आता ही भाजी आपण मस्तपैकी अशी हलवून घेऊया आणि झाकून ठेवूया. एक 5-7 मिनटं आपण होऊन देऊया, मग आपण कथा सांगूया. 5 मिनटं झालेली आहे, आपण भाजी बघूया. या भाजीला फारसा काही वेळ लागत नाही शिजायला. आहा, त्याचा सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. आणि तुम्हाला ही जर रस्सेदार करायची असेल तर तुम्ही जरा वाटण जास्त ठेवून पाणी घाला, पण आज आपण नैवेद्यासाठी करतोय तर असं सुकीच केलेली आहे मी. त्याच्यावर छान भाकरी वगैरे करायची, बाजरी किंवा ज्वारीची जे काही आपल्याकडे असेल ते. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे आणि आता ही आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, आता मस्त मी डिशमध्ये काढून आणलेली आहे. मस्त अशी दत्तगुरूंसाठी आपली घेवडीची भाजी तयार आहे. नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र ठेवायचं त्याच्यावर आणि देवाला ग्रहण करायला सांगायचं. त्याच्यावर तुम्ही भाकरी, वरण भात काहीतरी छान असं साईडला ताटामध्ये ठेवा आणि मस्त नैवेद्य देवाला अर्पण करा. तर श्री गुरुदत्तांना ही भाजी खूप आवडते. याची आपण थोडीशी कथा पण मी तुम्हाला सांगते. एकदा काय झालं, दत्तगुरू असे फिरत असताना ते भिक्षेसाठी एका ब्राह्मणाच्या घरी गेले. ब्राह्मण जरा गरीबच होता आणि त्याची बायको दत्तगुरूंची सेवा करायची. तर एकदा ब्राह्मण त्यांच्या घरी जेवायला गेलेलं असताना त्यांच्या दरवाजात घेवडीची वेल होती आणि त्या घेवडीच्या वेलीला खूप शेंगा यायच्या. कधी कधी त्या ब्राह्मणाच्या घरी खूप दारिद्र्य होतं, त्यामुळे ते घेवडीची वेल कधी कधी त्या शेंगा विकून तो त्याचा उदरनिर्वाह करायचा आणि कधी कधी शेंगा नाही विकल्या तर तो ती भाजी करून खायचा. अशा प्रकारे त्याचं ते घेवडीच्या वेलीवर त्याचं सगळं जीवन होतं. एकदा दत्तगुरू त्यांच्या घरी जेवायला गेले असताना त्यांनी बघितलं की घेवडीला भरपूर शेंगा आलेल्या आहेत दत्तगुरूंनी आणि त्यांच्या घरी त्यांना जेवणामध्ये घेवडीच्या शेंगा त्यांना वाढण्यात आल्या आणि ते म्हणाले की आमच्याकडे दुसरं काहीही नाही आहे, घेवडीची भाजीच आहे. तर दत्तगुरू म्हणाले ठीक आहे, वाढा तुम्ही मला. आणि दत्तगुरू जेवल्यानंतर त्यांना म्हणाले की तुम्हाला याच्यापुढे तुमचं सगळं दारिद्र्य निघून जाईल आणि तुमचं घर सुख संपत्तीने भरेल. आणि दत्तगुरू महाराज बाहेर आले आणि त्यांनी जी घेवडीची वेल होती की नाही ती पूर्ण तोडून टाकली आणि ते निघून गेले तडक. तर ते बघून त्यांची बायको खूप रडायला लागली की जे काही आपलं कमवण्याचं साधन होतं, वेल होती ती, तिच्यावर आपण तिच्यावर तिचे शेंगा विकून आपण पैसे मिळवत होतो, आपलं पोट भरत होतो, ती दत्तगुरूंनी का बरं तोडली असेल वेल, ह्याचा विचार करून तिला खूप रडू आलं. तर तिचा नवरा म्हणजे ब्राह्मण तिला म्हणाला की रडू नको, दत्तगुरूंच्या मनात काहीतरी असेल, त्याशिवाय ती अशी वेल तोडून जाणार नाही. आणि जेव्हा ती वेल तोडून फेकून दिली होती त्या ठिकाणी तिची मुळं राहिली होती. तर त्या ब्राह्मणाने काय केलं की ते मुळं पण खणून काढायला सुरुवात केली की नाही, दत्तगुरूंनी तोडली म्हणजे काहीतरी आहे, म्हणून त्याची मुळं पण आपण काढून टाकूया. म्हणून ते मुळं तो ब्राह्मण मूळ पण काढून टाकायला गेला, खणायला गेला, तर त्या ठिकाणी त्यांना द्रव्याने भरलेला हंडा दिसला आणि तो इतका चकित झाला की त्यांचे 7 पिढ्या बसून ते द्रव्य त्यांना पुरेल इतकं त्या हंड्यामध्ये द्रव्य होतं. तर त्याने बायकोला हाक मारली, अतिशय त्यांना आनंद झाला. यामागे घेवडीच्या भाजीचं कारण आहे, म्हणून दत्तगुरूंना घेवडीची भाजी खूप आवडते. तर म्हणून साधी सिंपल भाजी आहे बघा घेवडीची. त्याशिवाय आणखीनही नैवेद्य आवडतो त्यांना, पुरणपोळी आवडते त्यांना, वडा म्हणजे मेदूवडा असतो ना तो पण आवडतो. त्याची पण थोडीशी गोष्ट आहे की ती मेदूवडा म्हणजे असे फिरत असताना त्यांना तो मेदू म्हणजे ते फिरत होते त्यावेळी त्यांना खूप भूक लागली आणि एका घरी श्राद्धाचं जेवण होतं, तर त्यांचा जो शिष्य होता तो तिथे वडे आणायला गेला. तर ती बाई थोडीशी कुचकट होती, तिने 2च वडे दिले. तर ते 2 वडे खाऊन दत्तगुरूंना खूप आवडले. तर ती म्हणाले अजून आण, शिष्याला म्हणाले. तर तो शिष्य पुन्हा त्या बाईच्या घरात गेला आणि तिला म्हणाला माझ्या गुरूंना तुमचे वडे खूप आवडले, तर अजून द्या. तर ती बाई कुचकट असल्यामुळे ती बोलली नाही, तुझं तुझ्या गुरूंवर एवढं प्रेम आहे तर तू मला तुझा डोळा काढून दे, मी तुला 2 वडे आणखीन देते. त्याने त्या शिष्याने आपला एक डोळा काढून त्या बाईच्या हातावर ठेवला आणि तो जो वडे होते बनवलेले मेदूवडा ते घेऊन आपल्या गुरूंकडे आला. दत्तगुरूंनी पाहिलं की आपल्यासाठी आपल्या शिष्याने स्वतःचा डोळा काढून दिलाय आणि आपल्यासाठी मेदूवडा घेऊन आलाय. तर तो डोळा तर दत्तगुरूंच्या कृपेने त्याला परत मिळाला. अशी ही म्हणजे मेदूवड्याची पण गोष्ट आहे की कथा आहे, ही खरंच खरोखरची कथा आहे. घेवडीच्या भाजीची मी सांगितली, त्याची सांगितली, ती खरोखर कथा आहे. म्हणजे मेदूवडासुद्धा श्री गुरु दत्तांना खूप आवडतो, घेवडीची भाजी आवडते, पुरणपोळी आवडते, हे त्यांचे खास नैवेद्य असतात. तर तुम्ही नक्की कधी गुरुवार वगैरे असेल तर नक्की घेवडीची भाजी करायला सोपी आहे. तुम्ही आता रेसिपी बघितलीच आहे, तर मी या दाखवल्याप्रमाणे नक्की करून बघा आणि कशी झाली ती नक्की सांगा. बाय बाय, धन्यवाद.